आपल्या परिसरातील ताजी update पाहिजे आहे ना, तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका.
सौंदर्य ते फक्त चेहऱ्यावर नसतं, ते चमकतं तुमच्या दागिन्यांमधून. सोने, चांदी, हिरे आणि विश्वासाचं तेजस्वी नाव, ओम मयूर ज्वेलर्स, संगमनेर.
पिढ्यानपिढ्यांचा वारसा, आधुनिक डिझाईनची चमक आणि विश्वासाचं नातं. सर्वात कमी भाव, सर्वात कमी मजुरी, सोन्याची शुद्धता बिलावर लिहून देणारे एकमेव दालन आणि शंभर टक्के हॉलमार्क शुद्धतेची हमी फक्त ओम मयूर ज्वेलर्समध्ये. खास गोल्ड एस आय पी योजना, मजुरीवर तब्बल शंभर टक्क्यांपर्यंत सूट.
लग्नकार्य असो, सण समारंभ असो किंवा खास क्षण, तुमची कहाणी सांगणारे दागिने मिळतील फक्त इथेच. आता सुवर्ण बस्त्यासाठी नाही कुठली धावपळ, कारण संगमनेरमध्येच आहे दागिन्यांचा खजिना, नव्या डिझाईन्ससह विश्वासानं सजलेला.
तुमच्या सौंदर्याचा हक्काचा दागिना, शुद्धता पडताळणी मशीन. दागिना घेताना फसवणुकीला नाही जागा, कारण तुमच्या विश्वासाची जबाबदारी घेतली आहे
ओम मयूर ज्वेलर्स, ओम मयूर ज्वेलर्स. म्हणूनच आजच भेट द्या ओम मयूर ज्वेलर्स, अशोक चौक, संगमनेर.
संपर्क त्र्याण्णव बहात्तर एक वीस चव्वेचाळीस. ओम मयूर ज्वेलर्स, स्वतंत्र पार्किंग सुविधा.
संगमनेर नगर परिषद निवडणूक दोन हजार पंचवीसचा माहोल रंगात येत असताना संगमनेर सेवा समितीच्या एक ते पंधरा प्रभागांमध्ये सरस विजय निश्चित असल्याचा दावा सामाजिक कार्यकर्ते मयूर जोशी यांनी सी चोवीस तासशी बोलताना केला आहे. जोशी यांनी स्पष्ट शब्दात म्हटलंय की संगमनेरमध्ये मागील प्रशासनानं केलेल्या विकास कामांमुळे आज शहराचा चेहरा मोहरा बदललाय. पुढील काळामध्ये आणखी मोठी कामं घडण्यासाठी दूरदृष्टीची गरज आहे आणि ती दूरदृष्टी सेवा समितीकडे आहे. प्रभाग क्रमांक आठमध्ये जोशींचा परफेक्ट विश्वास. मयूर जोशी यांनी विशेष उल्लेख करत प्रभाग क्रमांक आठ मधील श्री गणेश रंगनाथ गुंजाळ आणि प्रभाग क्रमांक आठ अ मधील नगरसेविका पदाच्या उमेदवार सौ दीपाली जीवन पंचारिया यांच्या जनसंपर्क, कार्यतत्परता आणि लोकाभिमुख स्वभावामुळे या दोघांचा विजय निश्चित असल्याचा दावा केलाय. त्यांनी म्हटलंय की प्रभागामधील सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते उत्कृष्ट झाले आहेत. तीन ते चार सुंदर गार्डन्स या ठिकाणी उभारण्यात आले आहेत. पाणीपुरवठा रोज नियमित मिळतोय, जे इतर तालुक्यामध्ये आठ आठ दिवस मिळत नाही ते संगमनेरला मिळत आहे. पूर्वी टँकर आणि हापसा युग होतं, पण माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांच्या प्रयत्नांमधनं आलेल्या निळवंडे पाईपलाईनमुळे आज पाण्याचा प्रश्न संपुष्टात आलाय. दुर्गाताई तांबे ते सत्यजित तांबे, विकासाची अखंड शृंखला. जोशी पुढे म्हणालेत की माजी नगराध्यक्षा सौ दुर्गाताई तांबे यांनी नगर परिषदेची कामंही दर्जेदार केली आहेत, तर आमदार सत्यजित तांबे यांच्या smart city two point O संकल्पनेमुळे संगमनेरमध्ये तरुणांमध्ये नवी ऊर्जा निर्माण झाली आहे. संगमनेर स्मार्ट करण्यासाठी आम्हा नागरिकांबरोबर युवकांचा देखील मोठा सहभाग असणार आहे. प्रत्येक प्रभागामधनं सेवा समिती विजयी करावी. शेवटी मयूर जोशी यांनी सर्व संगमनेरकरांना आवाहन केलं की प्रभाग क्रमांक आठ येथील गणेश गुंजाळ आणि प्रभाग क्रमांक आठ अ येथील दीपाली जीवन पंचारिया तसेच नगराध्यक्षपदाचे उमेदवार सौ डॉक्टर मैथिली सत्यजित तांबे आणि सेवा समितीचे एक ते पंधरा प्रभागाचे सर्व उमेदवार यांना निवडून द्या. संगमनेरचा विकास अखंड सुरू ठेवूयात.
नमस्कार, सी चोवीस तास मध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. आपण पाहत आहे संगमनेर नगरपालिका निवडणूक दोन हजार पंचवीस ची धामधूम ही अ, सुरू झालेली आहे आणि अ, आता दोन दिवसावर अ, निवडणूक ही अ, ठेपलेली आहे. दोन तारखेला मतदान संगमनेरकर करणार आहे आणि अ, नगराध्यक्ष पद आणि नगरसेवक पदासाठी अ, सर्वजण अ, तीन तारखेला या मतपेटीतून अ, मतराजा अ, कोणाला मत देणार ह्याच्यावर अ, शिक्कामोर्तब होणार आहे. अ, त्याच निमित्ताने आज प्रभाग क्रमांक आठ मधून आपण नागरिकांच्या प्रतिक्रिया घेत आहे. त्यामध्ये संगमनेर सेवा समितीचे अ, नगरसेवक सौ दीपाली जीवन पंचारिया व अ, श्री गणेश रंगनाथ गुंजाळ हे उभे आहे आणि त्यांच्या समोरही महायुतीचे अ, उमेदवार अ, उभे आहे. तर नेमकं अ, नागरिकांचे काय प्रतिक्रिया आहे? प्रभाग क्रमांक आठ मधून मयूरजी जोशी आपल्या सोबत आहे, त्यांची प्रतिक्रिया काय आपण घेत आहे. अ, भाऊ, तुमचं सी चोवीस तास मध्ये स्वागत आहे. तर आपण प्रभाग क्रमांक आठ मध्ये राहतात. अ, काय तुमच्या समस्या आहे, काय वाटतंय आपल्या मनातला नगराध्यक्ष नगरसेवक कोण, काय वाटतंय तुम्हाला?
आपण जर बघितलं तर संगमनेर शहरामध्ये मागचा जो काळ जो होता तर त्यामध्ये चांगले काम या ठिकाणी झालेलं आहे. त्यानंतर आती म्हणजे यापुढे पण अजून जास्तीत जास्त काम चांगलं व्हावं यासाठी आपण जर बघितलं तर गणेश भाऊ गुंजाळ असतील, त्यानंतर सौ दीपालीताई पंचारिया असतील, तर यांच्यासारखे एक जनसंपर्क असणारे उमेदवार या ठिकाणी संगमनेर सेवा समितीच्या माध्यमातून आपल्याला या ठिकाणी दिलेले आहे. जर आमच्या वॉर्डातलं प्रभागातलं जर आपण काम बघितलं तर प्रभागामध्ये <clears throat> road असेल, हे अतिशय उत्तम सर्व सिमेंट रोड आहेत. त्यानंतर आत्तापर्यंत आपल्या प्रभागामध्ये तीन ते चार गार्डन अतिशय सुंदर रेंगे गार्डन असेल, त्याच्यानंतर अजून वेगळे वेगळे गार्डन या ठिकाणी बनवलेले आहेत. त्याच्यानंतर पाण्याचा प्रश्न असेल तर <clears throat> रोज संध्याकाळी आपल्याकडं रोज पाणी येतं. जर आपण आजूबाजूचा एरिया जर बघितला, बाजूचे तालुके, तर आठ आठ दिवस दहा दहा दिवस लोकांना पाणी नाहीये. त्याच्यानंतर संगमनेर शहरातल्या लोकांनी जुन्या काळामध्ये टँकर इथं आपल्याकडे चालू होते. त्याच्यानंतर हापसामार्फत लोकांनी पाणी पाणी हे केलेलं आहे. तर नामदार बाळासाहेब थोरात साहेब असतील यांच्या माध्यमातून जे <clears throat> निळवंड्याची पाईपलाईन संगमनेर शहरामध्ये आली, तर एकदम मुख्य प्रश्न संगमनेर शहराचा या ठिकाणी मार्गी लागलेला आहे. त्याच्यानंतर जे बाकीचे कामं असतील नगरपालिकेमार्फत हे सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीने मागच्या वेळेस चालू होते आणि त्यामध्ये अजून अपग्रेड करण्यासाठी टू पॉईंट झिरो माननीय सत्यजित दादा तांबे यांचा जो या ठिकाणी एक संकल्प आहे संगमनेर शहराचा, तर तो या ठिकाणी त्यांनी तो मांडलेला आहे. तर तो पण अतिशय सुंदर, जर आपण सर्वांनी या सर्व उमेदवारांना चांगला पाठिंबा दिला आणि हे सर्व जोरदार मतांनी निवडून येणारच आहे. पण आपण जर आता बघितलं मागच्या येणाऱ्या म्हणजे चाळीस वर्षाचं एक संगमनेर शहराचं पूर्ण गणित आणि मागच्या एक वर्षाचं जर संगमनेर शहरामध्ये आता जर आपण बघितलं तर उडता पंजाब सारखी परिस्थिती संगमनेर शहराची झालेली आहे. जसं बिहारमध्ये दिवसा ढवळ्या कोणावर हल्ले होत आहेत, त्यानंतर अशी परिस्थिती संगमनेर शहरामध्ये या ठिकाणी झालेली आहे. तर हे सर्व पालटण्यासाठी सर्वांना एकत्र येऊन सर्व युवकांना एक ध्यास मनात ठेवून सत्यजित दादा तांबे असतील, नामदार बाळासाहेब थोरात साहेब असतील यांच्या पाठीमागं उभं राहण्याची आज गरज आहे असं आम्हाला वाटतं.
आपण तर खूप मार्मिक विचार आपण मांडलेला आहे की संगमनेर कसा असावा, परंतु आपल्या मनातला नगर अध्यक्ष कोण, काय वाटतंय तुम्हाला का आज अ, म- महायुतीच्या माध्यमातून सुवर्णताई खताळ तर अ, संगमनेर सेवा समितीच्या माध्यमातून अ, मैथिली सत्यजित तांबे हे उमेदवार दिलेले आहे आणि काही अपक्ष उमेदवारही या निमित्ताने आहे. टोटल नगराध्यक्ष पदासाठी आठ अ, उमेदवार आहे नगराध्यक्ष पदासाठी, तर यावर आपलं काय म्हणणं आहे?
तसं पाहिलं तर संगमनेर शहरातले नागरिक हे अतिशय सुज्ञ आहेत. त्यांना माहिती आहे मागील चाळीस वर्षामध्ये घराघरात जे पोहोचलेले आहेत आणि जे तांबे परिवार असेल, थोरात परिवार असेल, देशमुख परिवार असेल, हे सर्व सगळे लोकांच्या घराघरात जाऊन पोहोचलेले. तर मागच्या दोन महिन्यापूर्वी कुणीतरी आलंय आणि नगराध्यक्ष पदासाठी येऊन उभे राहिले तर लोकांचा अभ्यास आहे, लोकांनी तो विचार त्यांच्या मनामध्ये केलेला आहे का तीन तारीख पण बघण्याची वाट नाही. डॉक्टर मैथिलीताई तांबे ह्या शंभर टक्के संगमनेर शहराच्या नगराध्यक्ष पदावर आजच पूर्ण म्हणजे फिक्स झालेले आहे लोकांनी.
त्याच्या मागचं रिझन काय? आप आपण मैथिली ताई तांबेंचं नाव घेताय का आजच फिक्स झालेलं, त्याच्या मागचं रिझन काय? काय त्यांचा अं, त्यामुळे तुम्ही अं, आकर्षित आहात त्यांच्यावर?
काय आहे की <clears throat> दुर्गाताई तांबे असतील, डॉक्टर सुधीरजी तांबे असतील, सत्यजित दादा तांबे असतील, महाराष्ट्रामध्ये नावाजलेल्या नगरपालिकेंपैकी आपल्या संगमनेर नगर परिषदेने अतिशय एक नंबर क्रमांकाचे, दोन नंबर क्रमांकाचे स्वच्छतेचे पारितोषिक जिंकलेले आहेत. तर त्यांचं एक काहीतरी विजन आहे, एक संगमनेर शहर कसं असावं, संगमनेर शहरामध्ये काय केलं पाहिजे, या विजनवर, मिशनवर ते परिवार काम करतात आणि त्याप्रमाणे काम सुद्धा झालेलं आहे. लोकांना डोळ्याने दिसतंय. आज संगमनेरमध्ये जे जागेचे भाव वाढलेले आहे, संगमनेर मार्केट, व्यापारी वर्ग जो आज एकदम चांगल्या पद्धतीत पूर्ण जर नगर जिल्ह्यामध्ये एक नंबरचे व्यापार पेठ जर आपण जर बघितली बाजारपेठ, तर ही संगमनेर शहराची बा बाजारपेठ म्हणून ओळखली जाते. तर त्याच्या मागं पण एक कारण आहे, विकास झाला म्हणून या ठिकाणी सर्व लोक आलेले आहेत. तालुक्यामधून, तालुक्याच्या बाजूने लोक संगमनेर शहरामध्ये येत आहेत. जर आज आपण बघितलं तर मागच्या दहा वर्षापूर्वी आपण जर कुठं बाहेर गेलो हॉटेलला वगैरे तर आपल्याला सगळे ओळखीचे लोक तिथे टेबलवर हॉटेलमध्ये दिसायचे, पण आज आपल्याला सगळे वेगवेगळे लोक दिसतात. याचाच अर्थ संगमनेर शहरामध्ये आजूबाजूच्या गावांमधून लोक या ठिकाणी आले, त्यांनी बिझनेस केले, व्यापार केला आणि संगमनेर शहरामध्ये एक समृद्ध शहर या ठिकाणी थोरात साहेबांनी एक निर्माण केलं.
संगमनेर अ, मधील प्रभाग क्रमांक आठ मध्ये अ, कोण उमेदवार आपल्याला नगरसेवक पदासाठी पाहिजे, काय म्हणणार आहात?
यामध्ये जर आपण बघितलं तर नगरसेवक कसे असावे, तर रात्री बाराला एकला जरी कॉल केला तरी ते तुमच्या मदतीला धावणारे असावे. जर आपण बघितलं गणेश भाऊ गुंजाळ असतील, त्याच्यानंतर जीवन भाऊ पंचारिया असेल, तर यांचं सामाजिक कार्य हे मागच्या वीस वर्षापासून चालू आहे. ते काय आज त्यांनी नगरसेवक पदाला ते उभे नाही. या वॉर्डामधले लोकांच्या ज्या समस्या आहेत तर त्यांना पूर्ण समस्या माहिती आहे, त्यांनी समस्यांवर काम केलेलं आहे. नवीन नगर रोड हा पूर्ण आपले डॉक्टर सगळे इथं हॉस्पिटल आहे, तर संगमनेर वॉर्डातले नाही तर तालुक्यातले गणेश भाऊ गुंजाळ यांनी बरेच जणांचे बिल माफ केलेले आहे, कमी केलेले आहे. त्याच्यानंतर काही समस्या नागरिकांच्या सोडवलेल्या आहेत. तर हे नागरिकांना माहिती आहे आणि नागरिक शंभर टक्के त्यांच्या पाठीमागे उभं राहणार आहे. आणि संगमनेर सेवा समितीचे जे तिन्ही उमेदवार आहेत तर हे एकदम भरघोस मतांनी या ठिकाणी विजयी होणार.
निश्चितच मयूरजी जोशी यांची आपण प्रखर अ, मत या निमित्ताने घेतलेलं आहे. अ, त्यांच्या मनातला नगर अध्यक्ष कोण, नगरसेवक कोण, आणि अ, येत्या दोन तारखेला या निमित्ताने आम्ही एकच आव्हान करी इच्छितो सर्वांना की दोन तारखेला सर्वांनी मतदान करायचं आहे. मतदानाचा हक्क हा बजवायलाच पाहिजे आणि हक्काने बजवावा हीच आम्ही या माध्यमातून सर्वांना अ, आव्हान करीत आहे. व न- पाहूया येत्या तीन तारखेला जो रिझल्ट लागणार आहे आणि नगराध्यक्ष पदाच्या अ, खुर्चीवर विराजमान कोण होणार याचीच प्रतीक्षा सर्व संगमनेरकरांना आहे. शाबिद शेख, सी चोवीस तास, संगमनेर.
शाविद शेख, सी चोवीस तास, संगमनेर.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.